नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरं तर नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्रातील सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53 टक्केहून 55% करण्याचा निर्णय घेतला. यामुळे भत्ता वाढीचा निर्णय मार्च महिन्यात झाला असला तरी महत्त्वाची बाब अशी की वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ दिल्यानंतर देशातील विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता देखील सुधारित केला जातो आहे. UP, MP, Rajasthan, Gujarat अशा विविध राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित करण्यात आला आहे. विविध राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता देखील वाढवण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या महागाई भत्ता केंद्रीय कर्मचारी धर्तीवर 55% करण्यात आला असून ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू झाली. दरम्यान आता राज्यातील आणखी काही कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित झाला असल्याची माहिती समोर आली. अखेर काल 28 मे 2025 रोजी विधी व न्याय विभागाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या वित्त व व्यय विभाग नवी दिल्ली यांच्या माध्यमातून दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी एक महत्त्वाचं पत्र निर्गमित करण्यात आलं होतं. याच पत्रानुसार महाराष्ट्र राज्यामधील विधी व न्यायिक विभाग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित करण्यात आला आहे. विधी व न्याय विभागाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेल्या GRनुसार राज्यातील न्यायालयातील न्यायिक अधिकारी तसेच न्यायिक सेवानिवृत्त अधिकाऱ्यांचा DA वाढ लागू करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या संबंधित कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 55% इतका करण्यात आला आहे. म्हणजे या संबंधित कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता 2% वाढवण्यात आला आहे. त्यामुळे या संबंधित सरकारी नोकरदार मंडळाला दिलासा मिळणार असं बोललं जात आहे. महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता कधी वाढणार? महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा मागे भत्ता वाढल्यानंतर राज्यातील न्यायिक अधिकाऱ्यांचा सुद्धा मागे भत्ता वाढवण्यात आला आहे. या संबंधित कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता 55% इतका करण्यात आला असून आता राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता देखील या लवकरच 55% होणार असल्याची माहिती समोर आली आहे. पुढील जून महिन्याच्या 15 तारखेच्या सुमारास राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता सुधारित करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित होऊ शकतो. हा शासन निर्णय जून महिन्यात मिळणार असला तरी देखील ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.